वजन कमी करण्यासाठी खूप प्रयत्न केले असतील आणि तरी देखील वजन तुमचं कमी झालं नसेल, तुम्हाला वजन कमी करायचं असेल, महिन्याला दहा किलोपर्यंतचं तुम्हाला कुठलीही एक्सरसाईझ न करता जर वजन कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बऱ्याच वेळेला आपण एक्सरसाइज करून किंवा हार्ड वर्कआउट करून आपण वजन कमी करत असतो, परंतु आपलं वजन जे आहे ते कमी होत नाही, जैसे थे ते वजन असतं. जोपर्यंत आपण एक्सरसाइज करत आहे, जोपर्यंत आपण हार्ड वर्कआउट करत आहे, जोपर्यंत काही गोष्टींचे पथ्ये पाळत आहे, जेवण खावण सोडून दिलेलं आहे, तोपर्यंत तुमचं वजन जे आहे ते कमी दिसतं तुम्हाला. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा सोडून देतो त्यावेळेस आपलं वजन पुन्हा वाढतं. मग आपण सुद्धा संभ्रमात पडतो का असं कसं काय झालं, वजन एकदा कमी झाल्यानंतर पुन्हा कसं वाढलं. जर वाढलेलं वजन तुम्हाला कमी करायचं असेल, महिन्याला दहा किलोपर्यंतचं वजन कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून काही हेल्थ इश्यूचे मी व्हिडिओ टाकेल ते सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत येतील. आता वजन कमी करण्यासाठी आपण खूप प्रयत्न केलेले असतात, परंतु आपलं वजन कमी होत नाही. वजन जर कमी झालं तर ते पुन्हा वाढतं, असं का होतं तर त्याविषयीसुद्धा मी सांगणार आहे. बघा, हे जे औषध आहे या औषधाचे रिव्ह्यूसुद्धा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पाठवणार आहे, रिव्ह्यूसुद्धा दाखवणार आहे का ह्या औषधाने कसा रिझल्ट आला, कसा लोकांना रिझल्ट आलेला आहे, ह्याच्याविषयीसुद्धा मी तुम्हाला काही रिव्ह्यू दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बऱ्याच वेळा आपण वजन कमी करण्यासाठी बरेच औषधं घेतो, बरेच औषधं घेतल्यानंतर आपलं वजन देखील कमी होतं, परंतु नंतर काय होतं, आपलं पुन्हा वजन वाढतं. हे वजन पुन्हा वाढू नये यासाठी जर तुम्हाला औषध हवं असेल आणि हे वजन जे आहे ते झपाट्याने तुम्हाला जर कमी करायचं असेल, बघा वजन जर एकदा वाढलं तर ते काय करतं, वजन ओबेसिटी एकदा आली तर ती दुसऱ्या आजारांना देखील घेऊन येत असते. त्यामुळे वजन हे कमी करणं फार गरजेचं असतं. वजन जर शरीरावरती असेल तर बाकीचे आजार देखील वाढत असतात. बाकीचे आजार जर वाढू नये, तुम्हाला जर असं वाटत असेल, तुमची हेल्थ चांगली राहावी, वजन तुमचं झपाट्याने कमी व्हावं, तुम्हाला झपाट्याने कुठलाही हेल्थ इश्यू असू दे, थायरॉईडमुळे तुमचं वजन वाढलं असेल किंवा प्रेग्नन्सीनंतर तुमचं वजन वाढलेलं असेल किंवा पुरुषांमध्ये जास्त बसून जर तुम्ही राहिला असेल आणि जास्त बसून तुमचं काम असेल त्यामुळे तुमचं वजन वाढलं असेल तर निश्चितच तुम्ही कमी करण्यासाठी तुम्हाला जर एक्सरसाइज करायला वेळ नसेल, योगा करायला वेळ नसेल, झुंबा करायला वेळ नसेल, कुठलंही वर्कआउट करायला तुम्हाला वेळ नसेल आणि तुम्ही असं औषध शोधत असाल का जे वापरून तुमचं वजन एका महिन्याला साधारण पाच ते दहा किलोपर्यंत आरामात वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल तर ही औषध ट्राय करायला काहीच हरकत नाही. यामध्ये महिन्याला पाच ते दहा किलोपर्यंत वजन तर कमी होतं, पोटाचा घेर कमी होतो.
शरीरामध्ये असलेली उष्णता देखील कमी होते. शरीरात वात असेल, पित्त असेल, शरीरामध्ये वाढलेली उष्णता असेल ती देखील कमी होते. आणि इतर काही health इश्यू असतील, म्हणजे जसं तुमचं वजन तर क वाढलेलं आहे परंतु तुम्हाला हायपर ॲसिडिटीचा त्रास आहे, तुमच्या शरीरामध्ये वाताचा प्रकार जास्त वाढला आहे, थोडं खाल्लं तर पोट तुमचं जड होतं आहे आणि केस गळती तुम्हाला भयंकर आहे, गुडघेदुखी आहे, सांधेदुखी आहे. एक वजन वाढल्यामुळे आपले एवढे असे health इश्यू वाढत असतात का ते कमी करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, परंतु ते health इश्यू कमी होत नाही, कारण आपण वजनाकडे लक्ष देत नाही, आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाही. आणि हे लक्ष न दिल्यामुळे शेवटी वजन जे आहे ते आपलं झपाट्यानं वाढतं तर वाढतं, परंतु आजार देखील आपले झपाट्याने वाढत असतात. मग हे आजार वाढलेले जे आहे ते जर तुम्हाला कमी करायचे असतील आणि वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल तर दुर्गा हर्बल पावडरचा हा कोर्स तुम्ही सकाळ संध्याकाळ चालू करा. तुम्हाला एक्सरसाईज करायला वेळ नसेल काही हरकत नाही, तुम्हाला डाएट करायला वेळ नाही काही हरक हरकत नाही. ही दुर्गा हर्बल पावडर जी आहे ती एवढी इफेक्टिव्ह पावडर आहे का सहज तुमचं महिन्याला दहा किलोपर्यंतचं वजन कमी करते. Durga herbal weight loss powder ही तुम्हाला रात्री घ्यायची आहे आणि दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर हे तुम्हाला सकाळी घ्यायची आहे. अशा दोन वेगवेगळ्या पावडरी तुमच्यासाठी येणार आहे. यामध्ये पाच ते दहा किलोपर्यंत वजन कमी होतं, पोटाचा घेर कमी होतो, वात असेल, पित्त असेल, शरीरामध्ये वाढलेली उष्णता असेल ती देखील तुमची कमी होणार आहे. आणि मेन म्हणजे यामध्ये स्त्री असो किंवा पुरुष असो, महिला असो किंवा पुरुष असो किंवा मुलं असो, पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत आपण ही ट्रीटमेंट देतो. याचे साईड इफेक्ट मेन म्हणजे काय नाही, त्याच्यामुळे हे औषध घेणं इतकं सेफ आहे. आत्ताच्या काळामध्ये एवढं ओरिजिनल, एवढं ऑथेंटिक औषध मिळणं हे देखील नशीबच लागतं. ज्यांच्यापर्यंत ही पावडर पोचलेली आहे आत्तापर्यंत किती स तरी आपले क्लायंट आहेत ज्यांनी ह्या पावडरचा वापर करून महिन्याला साधारण पाच पाच दहा दहा किलो त्यांनी वजन कमी केलेलं आहे. आहाराची पथ्य म्हणाल तर तेलकट, ऑइली, मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड या गोष्टी वर्ज्य करायच्या आणि त्याच्यानंतर तुम्ही हे जे औषध आहे हे तुम्ही दोन वेळेला घ्यायचं आहे. महिन्यातच पाच ते दहा किलोपर्यंत वजन तुमचं आरामात कमी होतं. आणि मी माझं वजन महिन्याला दहा किलोपर्यंतचं वजन मी माझं महिन्याला कमी केलेलं आहे फक्त ही पावडर घेऊन. माझं वजन पंच्याण्णव किलो होतं, ते मी आता माझं वजन पंच्याहत्तर किलो आहे आणि ही एकमेव पावडर घेऊन मी माझं वजन जे आहे ते कमी केलेलं आहे. ही पावडर जी आहे ही पावडर घेत असताना मला कुठलेही साईड इफेक्ट झालेले नाही आहे. मी अगदी ही पावडर गेली तीन महिने ही पावडर घेतली आणि तीन महिन्यात मी माझं वजन जे आहे ते वीस ते पंचवीस किलोनी माझं वजन जे आहे ते कमी झालेलं आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटत असतं का वजन कमी होणार नाही. बऱ्याच गोष्टी मी ट्राय केल्या होत्या. मी जिमला पण जात होती, दोन दोन तास मी जिममध्ये वाया घालवत होती आणि जिम केल्यानंतर माझं वजन थोडंफार लूज झालं, परंतु त्याच्यानंतर माझं वजन जे आहे जिम सोडल्यानंतर पुन्हा माझं वजन वाढलं. तर मग ह्या गोष्टी अशा होत राहिल्या माझ्या आयुष्यामध्ये. वजन कमी करत असताना मी दोन दोन तास योगा देखील केलेला आहे. संध्याकाळी चार ते सहापर्यंत मी योगा करत होती, परंतु चार ते पाच महिन्यामध्ये माझं पाचशे ग्रॅम देखील वजन कमी झालं नाही. या गोष्टीचं पण मला आश्चर्य वाटलं. ते ह्या दुर्गा हर्बल पावडरमुळे माझं वजन जे आहे ते महिन्याला शक्य झालेलं आहे. एक कि दहा किलोपर्यंतचं माझं जे ज्या ठिकाणी एक किलोपर्यंतसुद्धा वजन कमी होत नव्हतं त्या ठिकाणी माझं वजन जे आहे ते महिन्याला दहा किलोपर्यंतचं कमी झालेलं आहे. इतका बेस्ट रिझल्ट ह्या पावडरचा आहे. तुम्हाला जर ही पावडर हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून तुम्ही ही पावडर जी आहे ती मागवू शकता. आत्ता राहिला प्रश्न रिव्ह्यूचा, तर रिव्ह्यू तुम्ही चेक करू शकता. आपल्या आय डीवरती देखील आहे, दुर्गा हर्बल डबल वन अशी I D देखील आहे आपली इंस्टाग्राम I D. या आय डीवरती जाऊन तुम्ही त्या आय डीला फॉलो देखील करा. आणि बाकीच्या लोकांचे जे रिझल्ट आलेले आहे ते तर मी यूट्यूबवरती तर दाखवणारच आहे, परंतु जर तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट लगेच हवे असतील, बघायचे असतील, येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे. परंतु आता तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही please Instagram I D check करा. दुर्गा हर्बल डबल वन असा नंबर आहे आपल्या दुर्गा हर्बल I डीचा. तर आजचा हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या नवीन अशा एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.